नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देतोय, समईवाती, फुलवाती किंवा वस्त्रमाळ बनवायचं काम देतोय, तर आज आपल्या याच्यात ताईंनी जे पार्सल पाठवले आहेत ते गौरी गणपतीमुळे थोडंसं मला लेट झालं आहे तुम्हाला पार्सल दाखवायला. तर हे बघा, हे जे पार्सल आलेले आहेत, आता हे जे पार्सल आहे तर ते मीना वालतूर येतं एक संभाजीनगरचं पार्सल आहे. तर ताईंनी आपल्याला ह्या अशा एकावन्न मणींच्या वस्त्रमाळी तयार करून पाठवलेले आहेत. त्याचं पॅकिंग करून ताईंनी पाठवलेले आहे आपल्याला. तर याचे आपण ताईंना साडेतीनशे रुपये देणार आहोत बघा. तर हे असं ताईंनी एक दीड किलोचं पार्सल आपल्याला तयार करून पाठवलेलं आहे संभाजीनगरच्या ताई येते. आता हे जे पार्सल आहे तर ते मालेगावचं पार्सल आहे. कविता गोयेकर ताई म्हणून एक त्यांचं पार्सल आहे. ताईंनी पण आपल्याला हे एकावन्न मणींचे असे पॅकिंग करून वस्त्रमाळ तयार करून पाठवलेले आहे. त्यानंतर हे दानोळीचं पार्सल आहे. दानोळी तालुका तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर इथलं हे पार्सल आहे. प्रिया प्रियंका पाटील हे ताईंचं पार्सल आहे. हे बघा, ह्या ताईंनी पण एकावन्न मणींच्या ह्या वस्त्रमाळा तयार करून पाठवल्या आणि अगदी छान पाठवले. सगळ्यांनीच काम खूप छान केलेलं आहे. ते बघा, ह्या अशा पॅकिंग करून पाठवले. याचे पण आपण ताईंना साडेतीनशे रुपये देणार आहोत. हा ताईंचा एक किलोचा माल आहे. हे जे पार्सल आहे प्रज्ञा सचिन देशपांडे, सांगोला, सोलापूर, सांगोल्याच्या ताई आहेत ह्या. ताईंनी पण आपल्याला हे एकावन्न मणींचे वस्त्रमाळ तयार करून पाठवले. हे पण पॅकिंग करून पाठवले. हे असे आज जवळजवळ बऱ्याच त्या ताईंनी वस्त्रमाळ आपल्याला करून पाठवलेले आहेत. पूजा मुकुंद साखरे, कळंब, कळंबच्या ताई त्या धाराशिव जिल्ह्यातल्या. ताईंनी आपल्याला या समईवाती तयार करून पाठवल्या आहेत बघा. याच्या समईवाती करून पाठवल्या. ताईंना सांगावं लागेल थोडंसं व्यवस्थित करा म्हणून. या एक राजापूरच्या ताई आहे बघा, नाशिक जिल्ह्यातल्या ताई आहेत. या ताईंनी बघा किती सुंदर वाती तयार करून पाठवल्या. अशा एकसारख्या सगळ्या सगळ्याच वाती ताईंनी अशा एकसारख्या करून पाठवल्या आहेत आपल्याला. याचे याचे आपण ताईंना तीनशे रुपये देणार आहोत. त्याचबरोबर हे जे पार्सल आहे सुवर्णा सूर्यवंशी, तासगाव, हे तासगावच्या ताई आहेत. त्यांनी आपल्याला ह्या सुट्या वस्त्रमाळी करून पाठवलेल्या आहेत असे. तर याचे आपण ताईंना तीनशे रुपये देणार आहोत. आणि हे जे पार्सल आहे हे ज्योत्स्ना काळे, दर्यापूर, अमरावती जिल्हा. तर ह्या ताईंनी पण आपल्याला ह्याच्या पॅकिंग करून वस्त्रमाळ करून पाठवलेल्या आहेत. तर असं ज्या ज्या महिलांना घरी बसून तुम्हाला काम करायचं आहे त्यांनी पण आपल्या या माऊली गृहउद्योगला ॲड होऊन किंवा दि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून किंवा मेसेज करून तुम्ही या गृहउद्योगात जॉईन होऊ शकता. आणि ह्या जशा महिला काम करतायत तसं तुम्ही काम करू शकता. आता हे जे एवढे पार्सल मला आलेले आहेत तर त्यांना आपण एक आता रिटर्न पार्सल पण पाठवणार आहोत आणि लगेच त्यांचं पेमेंटही करणार आहोत. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिलेला हाच माऊली गृहउद्योगाचा ध्यास. धन्यवाद.